हो. आता बघा, इलेक्शनचं आमच्या अशोकराव साहेबांना पारडीमध्ये खूप प्रकारचे काम केलेले आहेत, तर त्याच्या मुलाच आम्ही विजय करणार, मतदान त्याच्या मुलात टाकणार. श्रीजया त्याला आम्ही मतदान टाकणार म्हणजे टाकणार म्हणजे टाकणार 100%. तर आमच्या गावामध्ये आहे ना मंदिरा, रस्ते वगैरे आजपासून नाही तर कमीत कमी 20 वर्षापासून, त्याच्या वडिलाच्या काळापासून, अशोकराव साहेबाच्या काळापासून, तर आता हे याच्या मुलगीसुद्धा यानेसुद्धा आता आम्हाला खूप खूप हातभार आमच्या गावाला विकासाचा केलेला आहे. तर आम्ही मतदान टाकणार म्हणून टाकणार, BJPला टाकणार 100% कमळाला.
विकास केला म्हणजे अजून काय काय केलं अशोकराव?
आता याय ना आतापासून बघा कामं यायला सांगा गेलं तर यादी यादी मावत नाही सांगायचं, एवढी कामं खूप केलं यानं. आता सध्या या 2-4 महिन्याखाली एक मंदिराचा रस्ता आणि आमचा मेन रस्ता जे होता रोडचा आमच्या, ते सुद्धा त्याचंसुद्धा मी बांधकाम त्यांना मंजूर केलं आहे साहेबांना.
त्यामुळे तुम्ही जन
हां, 100%. हो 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 100% त्यालाच मतदान राहणार आहे. अगोदर काँग्रेसमध्ये होते तवा त्यालाच होतं, त्यानं तवा केलं. आता याने BJPत गेलं तर त्याला साहेबासंगच हो आम्ही, साहेबाच्या मुलाच आम्ही टाकणार मतदान.
सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे.
हो.
तर आपल्या मतदारसंघामध्ये काय वार आहे किंवा आपण कोणाला मतदान करणार, विकासाला मतदान करणार का कोणाला मतदान करणार?
श्री माननीय अशोकराव चव्हाण साहेब, माजी मुख्यमंत्री, आमचे लाडके नेते नांदेड जिल्ह्याचे, त्यांच्याशिवाय आम्हाला पर्याय नाही आणि त्यांनाच मतदान आम्ही सगळे सगळे गावकरी करणार आहोत.